हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या the simple world या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलवर. मंडळी, गावाकडनं आल्यानंतर जवळपास 3 आठवडे झालेले होते आणि झाडांना कुठल्याही प्रकारचं खत दिलं गेलेलं नव्हतं, कारण की आल्या आल्या परत एखादं खत तयार करणं म्हणजे टाईम कन्झ्युमिंग काम आहे. आपल्या चॅनलवर आपण बरेच असे होम रेमेडीज ट्राय केलेल्या आहेत. गावाकडनं आल्यानंतर थोडी रोपांची जी कंडिशन होती थोडी लो झालेली मला दिसली. 3 आठवडे झाले त्यांना कुठल्याही प्रकारचं न्यूट्रिशन मिळालेलं नव्हतं, म्हणून बऱ्याच अशा झाडांची जी पानं होती ती खालून वाळत चाललेली होती किंवा जरा कोमेजल्यासारखी वाटत होती, तर काही पानं ही अर्ध्यातनं कट आपोआपच होत होती. चला म्हटलं तर मग आत्ता गरज आहे या रोपांना काहीतरी स्पेशल अशा न्यूट्रियंटची. सो पावसाळ्या संपल्यानंतर हिवाळा सुरू झालेला आहे. आत्ता गरज आहे प्लॅन्ट्सला चांगले न्यूट्रियंट्स देण्याची, सो that प्लॅन्ट्सची जी ग्रोथ आहे ती चांगली व्हावी. त्यासाठी मी आज या ठिकाणी जिओ मॅन्युअरचे जे फर्टिलायझर आहे ते यूज करणार आहे. या ठिकाणी मला प्लांट्सचं रिपॉटिंग करून घ्यायचं होतं, त्यासाठी मी या ठिकाणी soil mixture or potting mixture तयार करत होती. सो नेहमीप्रमाणे आपण पॉटिंग मिक्सचरमध्ये माती, नंतर वाळू आणि नंतर फर्टिलायझर देखील यूज करत असतो. जिओ मॅन्युअर हे एक कंप्लीट न्यूट्रियंट्सने फुलफिल असे आहे. यात डिफरंट डिफरंट टाईपचे मायक्रोन्यूट्रियंट्स आहे, ज्याने प्लांट्सची ग्रोथ तर होईलच आणि प्लांट्सला फ्लावरिंग देखील छान प्रकारे होईल. जिओ मॅन्युअरमध्ये सगळे मॅक्रो आणि मायक्रोन्यूट्रियंट्स आहे जे प्लांट्सला गरजेचे असते. याला आपण रोपांसाठी एक कंप्लीट फूड म्हणणे देखील वावगे ठरणार नाही. सो अशा प्रकारे तुम्ही पॉटिंग मिक्सचरमध्ये देखील याला मिक्स करून यूज करू शकता किंवा जर तुमचे प्लांट्स ऑलरेडी कुंडीत असतील तर कडेची माती उकरून घेऊन आपण त्यामध्ये अशा प्रकारचे जिओ कुंडीतल्या रोपांना देखील तुम्ही अशा प्रकारे हे जिओ मॅन्युअर देऊ शकतात. मंडळी, शेतकरी देखील शेतात फक्त शेणखत किंवा गांडूळ खताचा वापर करत नसतो. शेणखत व गांडूळ खतांसोबत ते केमिकल फर्टिलायझर देखील यूज करत असतात, जसे की युरिया असो, NPK असो किंवा वेगवेगळ्या टाईपचे ते देखील खतं वापरत असतात, कारण की होम कंपोस्ट हे रोपांसाठी कंप्लीट फूड हे ठरत नसतं. तसंच वातावरणातील बदल असो किंवा रोपांवर वेळोवेळी वेगवेगळे पडणारे रोग असतो, त्यांपासून स्वतः रोपाला असो किंवा झाडाला सुरक्षित ठेवण्यासाठी अशा प्रकारची खतं देणे ही आवश्यक असतात. जर एखाद्या रोपांवर व्हायरस अटॅक किंवा बॅक्टेरियल अटॅक झाला तर झाड हे एखाद्या आजारी पडल्यागतच झालेले असते.
जर आपल्याला प्लॅन्ट्सची पाने जळणे किंवा पाने कोमेजून जाणे, पानांचा रंग पिवळा होणे, झाडावर कळ्याच तयार न होणे किंवा जर कळ्या तयार झाल्या पण त्या उमलायच्या आधीच गळून जात असतात, झाडांवर कुठेही नवीन ग्रोथ दिसत नसते, तसेच झाडांची जी फळं असतात किंवा फुलांची जी साईज असते ती अगदी छोटी येत असते. जर आपल्याला या सर्व गोष्टी आपल्या बाल्कनीतील रोपांवर दिसत असतील किंवा बागेतील रोपांवर दिसत असतील तर आपण नक्कीच समजून घ्यायचे की या रोपांवर न्यूट्रिएंट्सच्या डिफिशियन्सी म्हणजे कमतरता आपल्याला दिसून येत आहे. सो आपल्याला ही डिफिशियन्सी भरून काढण्यासाठी आपण या ठिकाणी नक्कीच जिओ मॅन्युअरचा वापर करायला हवा. मी देखील या ठिकाणी हे जे जास्वंदीचं झाड होतं याला जिओ मॅन्युअरचा वापर करून घेत होती. हे जे झाड आहे हे आपण एका कटिंग थ्रू ग्रो केलेलं आहे आणि या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे. सो कटिंग थ्रू देखील किती सुंदर प्रकारे जास्वंदीचं झाड हे ग्रो करत आहे. याला छान प्रकारे मी हे खत दिल्यानंतर खूप सुंदर असं फूल देखील आलेलं होतं. Geo Manure हे काही रिसर्चने बनविले गेलेले आहे. होम गार्डनिंगसाठी याचा जर आपण वापर केला तर तुम्हाला दुसऱ्या खतांची गरज नसेल, जसे की नीमखली असो, मस्टर्ड केक असो, कॅल्शियम बोन मिल फॉस्फेट असो, असे जे वेगवेगळे खतं आपण वेळोवेळी देत असतो ते देण्याची गरज नसणार आहे. हे मॅन्युअर वेल बॅलन्स प्रपोर्शनमध्ये आहे, त्यामुळे तुमचे प्लांट्स हे कधीही वाळणार नाही किंवा सुकणार नाही. बऱ्याच लेडीज या वर्किंग असतात, परंतु त्यांना बाल्कनी, टेरेसवर किंवा घरामध्ये इनडोअर प्लांट्स लावायची आवड असते. नर्सरीमधून आपण अशा प्रकारचे कॉस्टली प्लांट्स देखील परचेस करत असतो, पण फक्त आपण त्यांना वेळोवेळी पाणीच देत असतो. पाण्याने त्यांच्या न्यूट्रिएंट्सची कमीही पूर्ण होत नसते आणि त्याने झाडंही खराब होत असतात. सो आपण अशा प्रकारे एवढ्या कॉस्टली प्लांटच्या हेल्थसोबत रिस्क घेऊ शकत नाही. आणि मार्केटमध्ये सध्या मार्केटमध्ये प्लांट्सच्या प्रत्येक न्यूट्रियंट्स कमतरतेवर प्रत्येक असे न्यूट्रियंट्सच्या स्टिक असो किंवा बरेच असे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. जर आपण हे प्रोडक्ट वेगवेगळे परचेस करायला गेलो तर ते खूप कॉस्टली होणार, पण जिओमध्ये तर हे सगळे न्यूट्रियंट्स एकाच प्रोडक्टमध्ये आपल्याला मिळत असतात आणि ते देखील अगदी अफोर्डेबल प्राईजला. आणि खतं देताना देखील त्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त जरी झालं तरी आपल्याला त्याची भीती नसते. सो आपण ज्यावेळेस हे जिओ देत असतो त्यावेळेस अगदी माइंड फ्री आणि हँड फ्री अगदी देऊ शकतो. तसंच याची जी प्राईस आहे ती अगदी बजेट फ्री आणि पॉकेटला अगदी इझी गोईंग आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एक नंबर ब्लिंक करत आहे, त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून जिओ मॅन्युअरला ऑर्डर करू शकता. तसेच यांचे बाकी देखील प्रोडक्ट आहे, सो मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील यांचे डिटेल्स सेंड करत आहे, सो नक्की चेकआउट करा.
त्यानंतर वेळ येते की Geo Manure हे कसे द्यावे आणि किती प्रमाणात द्यावे. 15 दिवसांनी तुम्ही 250 ग्रॅम Geo Manure हे तुमच्या प्लांट्समध्ये ॲड करू शकतात. याने खूप बेस्ट असा रिझल्ट तुम्हाला तुमच्या प्लांट्समध्ये दिसून येईल. Geo Manure हे इंडोर प्लांटसाठी, आउटडोअर प्लांटसाठी, व्हेजिटेबल ऑर फ्रूट प्लांट्स असो किंवा फ्लावरिंग प्लांट्स असो किंवा ऑर्नामेंटल प्लांट असो, यांसाठी अगदी बेस्ट असं सोल्युशन आहे. तसंच टेरेस गार्डनिंग आणि बाल्कनी गार्डनिंगसाठी सुद्धा बेस्ट आहे. तसेच यांचे बाकी प्रोडक्ट्स देखील अवेलेबल आहेत. सो मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि या ठिकाणी जो नंबर देत आहे यावर तुम्ही नक्कीच यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुम्ही देखील तुमच्या बाल्कनीमधील किंवा तुमच्या बागेतील प्लांट्समध्ये जी काही न्यूट्रियंटची डिफिशियन्सी आहे ती भरून काढण्यासाठी नक्की Geo Manure यूज करून बघा. सो मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की किती सुंदर प्रकारे फ्लावरिंग माझ्या या गुलाबावर असो, झिनियावर असो किंवा गोकर्णावर असो, छान प्रकारे सगळीकडे फुलं येत आहेत. जेवढेही फ्लावरिंग प्लांट्स होते त्यांवर फुलं यायला सुरुवात झालेली होती आणि जी प्लांट्स अशी थोडी खराब झालेली होती ती देखील आता खूप छान प्रकारे हेल्दी झालेली होती. कारण की Geo Manure हे एक प्लांटसाठी मॅजिक आहे. त्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे जे हार्मोन्स आहेत त्याने आपले जे प्लांट्सचे रूट्स असतात ती देखील स्ट्रॉंग होत असतात आणि ज्या प्लांट्सच्या फ्लावर ड्रॉपिंग वगैरे सारखे जे प्रॉब्लेम्स असतात ते देखील ते त्यांना स्टॉप करण्याचं काम करत असतात. ज्यांना एखादं खत घ्यायचं आहे सो तुम्ही नक्की Geo Manure एकदा ट्राय करून पहा. तुम्हाला देखील तुमच्या प्लांट्समध्ये नक्कीच रिझल्ट यावर दिसून येईल. सो गाईज, मी या ठिकाणी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील शेअर करत आहे स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील डिटेल शेअर करत आहे. सो नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि अगदी इझिली तुम्ही हे Geo Manure परचेस करू शकता आणि ते पॉकेट फ्रेंडली आणि बजेट फ्रेंडली देखील आहे. सो गाईज, आजचा हा व्हिडिओ आणि या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र सर्वांना बाय.